नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
निपाणी इथले पत्रकार राजेंद्र हजारे यांची आढावा महाराष्ट्राचा गौरव महाराष्ट्राचा तर्फे राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कारासाठी निवड झाली आहे. त्याबाबतचं पत्र मुख्य संपादक अनिल सुतार यांनी पाठवलंय. बुधवारी कोल्हापूर इथल्या दसरा चौकातील शाहू स्मारक सभागृहात दुपारी दोन वाजता या पुरस्काराचं वितरण होणार आहे. पत्रकार राजेंद्र हजारे यांनी गेल्या वीस वर्षात राजकीय, सामाजिक, सहकार, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार दिला जाणार आहे. कोल्हापूर उत्तर विभागाचे आमदार जयश्री जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर जिल्हा लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपाधीक्षक सरदार नाळे, कोल्हापूर जिल्हा गृह उपअधीक्षिका प्रिया पाटील, महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण सातारा विभागाच्या उपअधीक्षिका वैष्णवी पाटील, कोल्हापूर शहर काँग्रेस आय अनुसूचित जाती अध्यक्ष दुर्वास कदम, कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्काराचं वितरण होणार आहे. यावेळी विठ्ठल पाटील, शिवाजीराव सुतार, मंदार परितकर, बळवंत पाटील, किरण मस्कर, अमोल गावडे, संभाजी सुतार, प्रकाश मेंगाणे, अनिल सुतार यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.